K N H News twenty-four.
वडाळी तालुका श्रीगोंदा, रस्ता लूट करणारी टोळी जेरबंद, अकरा लाख दहा हजाराचा मुद्देमाल हस्तगत. अहिल्यानगर जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने श्रीगोंदा तालुक्यातील वडाळी परिसरात रस्त्यावर दरोडा टाकणाऱ्या टोळीला अटक करून तब्बल अकरा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. घटना अशी की फिर्यादी कार्तिक सचिन मिसाळ, वय वीस, राहणार खेडकर मळा, श्रीगोंदा हे दिनांक आठ ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजता वडाळी रोडवर जात असताना पांढऱ्या स्विफ्ट कारमध्ये सहा इसमांनी गुप्तीचा धाक दाखवून दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि दोन मोबाईल असा ऐवज लुटला होता. या घटनेवरून श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी तपासाचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना दिले. त्यांनी पथक तयार करून तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासातून आरोपी प्रथमेश शिंदे व त्याचे साथीदार असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पारगाव फाटा येथे सापळा रचून कारवाई करत अनिकेत उकांडे, प्रथमेश शिंदे, विजय देशमुख, मयुरी पाटील, सागर साळवे आणि प्रतीक धावडे या सहा आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून गुन्ह्यातील दोन कार आणि मोबाईल फोन असा एकूण अकरा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सर्व आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध रेल्वे ॲक्ट, विनयभंग, गंभीर दुखापत यासारखे गुन्हे विविध पोलीस ठाण्यांत दाखल आहेत. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे रमेश गांगर्डे, फुरकान शेख, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, मनोज साखरे, प्रशांत राठोड, महिला पोलीस अंमलदार चिमा काळे व चालक अरुण मोरे यांनी सहभाग घेतला. गुन्ह्याचा पुढील तपास श्रीगोंदा पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. KNH news चोवीससाठी राजेंद्र सूर्यवंशी, अहिल्यानगर.